shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेले गणपतीची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आणि गणपती बाप्पा आपल्या घरामधली जेवढे पण संकट आहेत ते दूर करतात आणि आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण होतं. ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर संकष्टी व्रत कथा सुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुम्हाला गंगा स्नान अवश्य करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला दहा लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि उद्या आहे शनिवार, त्याचबरोबर उद्या आहे ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आणि म्हणूनच प्रत्येक आईने जे आपल्या मुलांसाठी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांमध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आणि प्रत्येक आईने जे आहे आपल्या मुलांकरता करायचंच आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती ही झाली पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. जसं की आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांचे जर ग्रह चांगले नसतील तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. जसं की तुम्ही पाहिलं असेल, लहान मुलं आहेत ती सारखी चिडचिड करतायत, हट्टीपणा करतायत, अभ्यास करतायत पण केलेला अभ्यास त्यांना लक्ष लागत नाही आहे किंवा त्यांना म्हणजे अभ्यास करायचं मनच होत नाही आहे. त्याचबरोबर आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी जर मिळत नसेल किंवा व्यवसाय करतायत पण त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना यश मिळत नसेल, तर ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा ग्रहदशा चांगली नसेल, म्हणजे राहू, केतू, शनी ह्यासारख्या ग्रहांचे जर आपल्याला त्रास होत असेल तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारचे संकट आपल्या आयुष्यामध्ये होतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जे आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात, ज्यामुळे जे ह्या सगळ्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सगळे संकट, सगळे दोष दूर करण्याकरता प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय काय आहे तो. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शनिवार, त्याचबरोबर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. म्हणूनच जे आहे आपल्याला हा उपाय उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात आणि एकदम लहान मुलांपासून एकदम मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांकरता आपण हा उपाय करू शकतो. तर ह्या उपायाकरता आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर जो आहे तो प्रत्येकाच्या घरी असणं फार गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापरामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्यामध्ये मदतही करत असतात. आणि त्याबरोबर आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे की त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. बिना पाणीचा नारळ आपल्याला ह्या उपायाकरता घ्यायचा नाही. व्यवस्थित हलवून पाहून घ्या की त्याच्यामध्ये पाणी हे आहे की नाही. तर ह्या दोन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता आपल्या मुलांना बसवून घ्यायचं. बसवताना फक्त एक काळजी घ्यायची की आपल्या मुलांचं तोंड जे आहे दक्षिण दिशेला नसलं पाहिजे, बाकी कोणत्याही दिशेला असेल तरीही चालणार आहे. आणि मुलांना बसवताना तुम्हाला एक काळजी घ्यायची, कधीही जमिनीवर डायरेक्ट बसवून कोणताही उपाय करायचा नसतो, कारण असं केल्यामुळे केलेला उपाय जो आहे तो धरती मातेला समर्पित होतो. त्याचमुळे जे आपल्याला मुलांना पाटावर किंवा आसनावर बसवायचा आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता आपल्याला नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची की जी नारळाची शेंडी आहे ती मुलांच्या दिशेने असली पाहिजे. अशाच रीतीने आपल्याला तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि त्याच्यावरती ह्या तीन भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहेत. आणि हे कापूर जो आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आपल्या मुलांच्या डोक्यावरनं तीन वेळा आपल्याला ओवाळून टाकायचं आहे. कसा ओवाळायचा तर घड्याळाचा काटा जसा फिरतो त्या रीतीने आपल्याला गोल गोल तीन वेळा आपल्या मुलांच्या डोक्यावरनं हा नारळ ओवाळायचा आहे. आणि मुलांवर ओवाळून टाकल्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या घराच्या बाहेर नेऊन एखाद्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये आपल्याला प्रवाहित करून टाकायचं आहे. आता बरेच लोकं म्हणतील की आमच्या इथे नदी नाही आहे, समुद्र नाही आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्हाला काय करायचं, एखादा खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये ह्याला आपल्याला नारळाला गाडून टाकायचं आहे. हा असाच रस्त्यावर किंवा कडेला इकडे तिकडे टाकायचा नाही आहे, कारण चुकून कोणी नारळ समजून तो उचलला खाल्ला तर आपल्या मुलांची जी आपण नकारात्मकता काढून आपण घराच्या बाहेर फेकली तर आपल्या आपले जे दोष आहेत ते दुसऱ्यांना लागू नये की आपल्यामुळे कोणाची कसल्याही प्रकारची हानी झाली नाही पाहिजे, म्हणून एक तर तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करा किंवा त्याला जमिनीमध्ये गाडून टाका. तर ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमची एक मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्हाला एक नारळ लागेल, दोन मुलं असतील तर दोन नारळ लागतील, तीन मुलं असतील तर तीन नारळ लागणार. आणि ह्याच रीते तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही करून तर पहा, तुमच्या मुलांमध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, जेवढी पण नकारात्मकता आहे, ज्या पण अडचणी त्या सगळ्या दूर होऊन जाणार आहेत आणि तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. फक्त कोणतीही उपाय किंवा कोणताही सेवा करताना जी आहे पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूप चांगला मिळणार आहे. म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.